AWAZ कसमादेचा.
हृदय पिळवटून टाकणारी एक थरकाप उडवणारी घटना मालेगाव तालुक्यात उघडकीस आली आहे. कलियुगाचं भीषण रूप समोर आलंय. ज्याच्याकडून सुरक्षिततेची, प्रेमाची अपेक्षा असते, त्याच जन्मदात्या पित्याचाच मुलाने निर्घृण खून केल्याची धक्कादायक घटना भिलकोट गावात घडली आहे. वडील मुलामध्ये झालेल्या शाब्दिक चकमकीचे रूपांतर क्षणातच विक्राळ रूप धारण करत रक्ताच्या थरारक तांडवात झाले. आरोपी श्रीकांत निकम याने संतापाच्या भरात लाकडाच्या दांडक्याने स्वतःचे सत्तर वर्षीय वडील पंडित कौतिक निकम यांच्यावर प्रहार केला. डोक्यावर झालेल्या गंभीर जखमेमुळे पंडित निकम यांचा जागीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. या घटनेची फिर्याद चेतन धनराज निकम यांनी मालेगाव तालुका पोलीस स्टेशनमध्ये नोंदवली असून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी श्रीकांत निकम याला पोलिसांनी तात्काळ बेड्या ठोकत अटकेत घेतले असून पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रीती सावजी करत आहेत. संपूर्ण समाज या घटनेने स्तब्ध झाला आहे. हा क्रौर्याचा कळस की संस्कारांचा पराभव, हा प्रश्न आता प्रत्येकाच्या मनाला छेदून जात आहे.